राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शनिवारी सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेतलं.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूर दौऱ्यावर आले आहेत. सकाळी त्यांचं हेलिकॉप्टरमधून सोलापूर शहरात आगमन झालं. दरम्यान त्यांनी सकाळच्या सत्रात सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या मंदिरात भेट देऊन दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्वागत केलं.
प्रीत्यर्थम एकावर्तनेन श्री रुद्राभिषेकं पूजाम् अहं करिष्ये.
संदीप इकडच्या ना सर.
हो जुबेर भाई.
हां.
सर
ओ स्वामी स्वामी.
दादा.
संदीप संदीप हॅलो.
दादा जरा मागे सरका, जरा थोडं मागे सरका. भाऊ, जरा मागे सरका.
या प्रसंगी माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, जुबेर बागवान, आनंद मुस्तारे, महाराष्ट्र प्रवक्ता उमेश पाटील यांची उपस्थिती होती.